तर फायनली ज्याची मला खूप दिवसापासून आतुरता होती, तर मला मला फक्त नव्हती किंवा माझ्या घरच्यांना, तर माझे सगळे फॉलोअर्स यांनाही खूप जास्त आतुरता होती या गोष्टीची की तुम्ही बोर कधी घेताय. कारण लास्ट टाईम मी पॉईंट बघितलेला व्हिडिओ टाकला होता, त्याच्यानंतर कंटिन्यू 2-3 दिवसाला 2-3 दिवसाला मेसेजेस मला DM येत राहायचे की कधी बोर घेताय. तो फायनली आज तो दिवस आलेला आहे बोर घ्यायचा सकाळी सकाळीच. म्हणजे एकतर आम्हाला गाड्याच भेटत नव्हत्या 2-3 दिवसापासून, आम्ही म्हणजे बऱ्याच दिवसापासून गाड्याला सर्च करतोय आणि 2-3 दिवसापासून यायली यायली असं सुरू होतं, काहीतरी गाडीत प्रॉब्लेम होतोय, काहीतरी असं सुरूच होतं. तर ही गाडी फायनली आमच्या बोर जिथे घ्यायचं आहे तिथे येऊन थांबलेली आहे. हा आहे आपला प्लॉट आणि इथंच घ्यायचा आपल्याला बोर. ते ही नवीनच गाडी पहिल्यांदाच इथंच ही बोर घेणार आहे. तर इकडं सुरू आहे बोरची प्रोसेस, म्हणजे नाही का अगोदर सगळ्या गोष्टी आम्ही इकडून सकाळी लवकरच आवरून 8लाच आंघोळ वगैरे करून सगळं करून गेलो होतो, नारळ, अगरबत्ती, गुलाल, साखर वगैरे घेऊन. तर इकडं ह्या माणसांचं सगळ्या आल्यानंतर हे चहा वगैरे घेतला यांनी. खूप मस्त यांचं सिस्टम आहे इथं सगळं ना. त्यांच्या गाडीमध्ये 2 गाड्या असतात, ते एकामध्ये सगळं त्यांचं खायचं ते असतंय. तर ही गाडी काल परवा दिवशीची कर्नाटकची गाडी आणि ह्याच्यावरचं जे लेबर आहे हे छत्तीसगडचं आहे, म्हणजे मी विचारपूस केली त्याच्यानंतर मला समजलं. तर इथं फायनली आपला जो पॉईंट आहे तर तिथं गाडी लागती आहे आणि खूप जास्त नर्वसनेस होती की काय होतंय काय नाही होतंय, पाणी लागतंय नाही लागतंय, पाणी लागायचं नाही लागायचं, नशिबाचा भाग आहे. तुमच्या सगळ्यांच्या ब्लेसिंग तर आहेतच सोबत, त्यात काही विषय नाही आहे. पण खूप वेगळं फील होत होतं, म्हणजे नाही का स्वतःच्या जीवावरती नाही का काहीतरी मोठं काम असं, म्हणजे नाही का आता आमच्या घरी खूप सारे बोर घेतलेले आहेत माझ्या पप्पाच्या तिकडं, पण तेव्हा लहान होते, एवढं काही नव्हतं, म्हणजे कळत नव्हतं काही. तर आता जेव्हा स्वतः म्हणजे स्वतः स्वतःच घ्यायलोत ना, आता आम्ही दोघं मिळूनच घेतोय, आम्ही हजबंड वाईफ. तर म्हणजे नाही का एक पहिल्यांदाच एवढी मोठी पहिल्यांदा काहीतरी जिम्मेदारी घेत होतो, जिम्मेदारीने काहीतरी गोष्टी करत होतो. खूप साऱ्या गोष्टी करायच्यातच, पण नाही का स्टार्टिंग ही पहिली. तर बघा, तर इकडं गाडी लागली होती आणि आम्हाला फोडायचा होता शिवांशच्या हाताने नारळ. तर इकडं बघा यांचं हे कुक होते, खूप छान हे इकडं बनवत होते जेवण. इकडं राईस शिजवला होता, इकडं ते भोपळ्याची भाजी वगैरे करत होते. तर हे बघा इकडं त्यांच्या मस्त सावलीला सुरू होतं त्यांचं जेवणाची तयारी आणि काही लेबर तिकडं बोरची तयारी सुरू होती काही जणांची, आणि काही जणांचं इकडं जेवायला बनवायला सुरू होतं. म्हणजे स्पेशल जेवणासाठी एक दोन जण होते आणि बाकी तिकडं सगळे होते बाकीचे. तर इकडं बोरीचं झाड येत होतं आडवं, आपल्या प्लॉटमधलंच हे पण झाड, तर ते कट करत होते कारण त्या गाडीच्या ज्या दोऱ्या होत्या त्याला ते आडवं येत होतं. आणि जसं जसं बोरचं नाही का जवळजवळ गोष्टी येत होत्या तसं तसं खूप कसंतरी वाटत होतं की काय होणार आहे, कसं होणार आहे, लागेल का पाणी, लागायला पाहिजे, देवाने लागू द्यावा, असं तसं नाही का मनामध्ये सुरूच होतं. तर फायनली आता बघू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय होतं. तर सगळं सेटअप झालेलं आहे, आता लवकरच बोरची गाडी सुरू होणार आहे. तर चला मी तुम्हाला सांगते आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय काय होते, कसं लागतंय का पाणी.